माझ्या मित्रा, ऐक ना, मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ, अलीकडे दाट काळ्या रात्रीची शांत झुळझुळ, बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्रमधुर तिथल्या वाऱ्याचा वावर आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही. कितीदा पाहिलंय मी हे स्वप्न, झोपेत आणि जागेपणीही. आज ते तुला सांगावंसं का वाटलं कळत नाही, पण थांब, घाई करू नकोस. अर्धे फुललेले बोलणे अर्ध्यावर खुडू नकोस. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील, स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील, समजशील जर शब्दांच्या मधल्या अंतरात धपापतंय माझं काळीज, मग तू कोण असशील? स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील, हाती देशील तर पती असशील आणि चालशील माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नांकडे. समजून हेही की हाती येईल न येईल, पण अपरिहार्य माझी ओढ, माझे कोसळणे, धापत धावणे आणि माझा विश्वास की माझे मलाच लढता येईल. तर मग तू कोण असशील? मित्र असशील माझ्या मित्रा, मित्र असशील.